Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि अजून तर काय आंघोळ नाही केलेली, 10 वाजत आले, पण अशीच टाइमपास करते, मोबाईल बघते. आणि आज खूप लेट उठलेली आहे मी, त्याच्यामुळं आता अजून थोडा वेळ तरी अशीच फिरणार आहे मी. आणि आम्ही दोघी बसलो होतो, बघत होतो की 5000 सबस्क्रायबर कधी होतील कधी होतील. संजना पण बसली होती, ती पण वाट बघत होती कधी होतील कधी होतील. आणि तेवढ्यात म्हणजे 4 सबस्क्रायबर बाकी होते म्हणजे 5000 व्हायला, आणि लगेच ते 5000 झाले. लई भारी वाटलं. म्हणजे 5000 म्हणजे खूप नाही आहे बरं का, पण मग ठीक आहे, आता माझ्यासाठी तर ते खूपच आहे. तर thank you so much for support. कसं वाटतंय तुला माझे 5000 सबस्क्रायबर झाले, त्यातली तू पण एक सबस्क्रायबर आहे.
मला ना काल तू पार्टी देणार होती सबस्क्रायबर 5000 झाल्यावरती.
कोण बोल?
पार्टी पाहिजे आता.
बरं, डन. चला, आत्यान त्या तर चालले बाकी, आणि माझ्या आजी आहे तर त्यांचं ऑपरेशन आहे आज, तर सगळे त्यांना भेटायला चालले. आणि नाशिकच्या आत्या तर तिथेच थांबून घेणार आहे, कारण त्या आजी नाशिकला आहे, तर मग त्या घरी चालले आणि बाकीचे सगळे त्यांना भेटायला चालले, पप्पा चलो बाय.
तुमची बाबा आज उभीची का?
ओ कल्पनाबाई, कल्पनाबाई, आमच्या पप्पांचा डबा तुमच्या मांडीवर ठेवा.
म्हणजे
हा पाठवते ना.
आणि त्यांचं आहे का दर्शन?
मुलीला जायचंय मला कामात येईल.
चष्म्यावरून भांडणं चालू आहे.
शिमला कुलू मनालीला जायचं तुला?
मनाली मनाली
फोटो काढला काय माहिती.
आता आता झाला, आता आत नाही भेटणार.
देणार आहे तुला, चांगला नाही दिसत आहे.
नाही नाही नाही. ए, मला लागत राहत कॉलेजला खूप
संध्याकाळी श्रीकांत येणार आहे त्याचा तो.
तो घेऊन टाकीन.
मग श्रीकांतचा आहे म्हणजे माझा आहे.
तो विसरून जातो, त्याचं काही नाही राहत, तो विसरून जातो.
चलो बाय. हे बघा, चष्मा घालूनच फिरू राहिलं. ही पाहते त्याच्याकडे असे ना की मला कधी देईन.
संध्याकाळी फोटोशूट आहे, भेटणार नाही, मी लपून ठेवणार आहे.
तुला काय भेटत नसतो आता. पाहे पारस तोंड घेऊन चष्मा लावून बसली.
तरी मला चांगला दिसतोय तो.
असं वाटतंय ते फक्त आहे ना, हे काळं पाहिजे होतं, ऑपरेशनचा चष्मा दिसतोय तुला तो.
माझ्याकडे असा आहे एक, ते असं नसतं का इथं ते
पटकन बोल, पनवेल निकाल नाही.
आठवत नाही.
जाऊ दे मग.
ब्राऊन कलरचं आहे, ब्राऊन, आणि त्याच्यावर ते पॅटर्न असतं बघ, काळे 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 <laughs> त्याच्यावर पॅटर्न असतात.
अच्छा. काळे. तर चला, आंघोळ वगैरे झाली आता, 12 वाजत आले ना, आत्ताशी आंघोळ करते. आणि सगळ्यांचे जेवण वगैरे झाले, बाकीचे तर गेले नाशिकला, आता आम्ही दोघीच राहिलोय जेवायचं. हिचं चालू आहे मेकअप, आता हिचा मेकअप झाला की आम्ही जेवण करणार आहे.
मेकअप नाही, स्किन केअर.
ओ स्किन केअर नाही का, सॉरी सॉरी, स्किन केअर चालू आहे हिचं. तर स्किन केअर झालं की आम्हाला जेवण करायचं आहे.
त्यांना ना
आम्ही तिघच आहे आता घरी आणि आता आम्हाला थोडंसं बोर व्हायला लागलंय मोबाईल बघून बघून. तर आता पत्ते खेळायचे आम्हाला तिघांना.
त्याच्यासाठी कधी
खेळायचे नाहीये, पण श्रुतीला बळजबरी आम्हाला पत्ते खेळवायचे.
कंटेंटसाठी,
ए असं काही नाही, मला खरंच पत्ते खेळायचे. मी कालच सापडीत होते.
कंटेंटसाठी, content.
खाजवतो नाही येत.
कॉन्टेंटसाठी नाही, मी पप्पा सोबत सुद्धा खेळायचे. आम्ही दोघंच खेळायचो.
ऐक ना, काल तिथं झोप.
काय खेळायचं?
Pilgrim's hair fall shampoo and
काय खेळायचं? हातात
ते काय Promotion सुरू आहे का?
serum.
हातात खेळायचं.
हातात नाही, मुंगूस.
आता हा मुंगूस काय प्रकार आहे?
सांगते ना मी तुम्हाला.
ते टावेल नाही पाहिजे लागता मग.
हिलाच माहित नसेल आणि ही सांगू राहिली मुंगूस खेळायचंय.
मला आठवत नाही, पण खेळायला लागलं का आपोआप
आठवत नाही, चालली सांगायला.
खेळायला लागल्यावर आपोआप आठवतं.
आता नीट असलं का
बाई लोकांना वाटत नाही पत्ते खेळताय पैसे बिसे लावून, असलं काही नाही. आम्ही आमचं उगाच करमणूक म्हणून पत्ते खेळतोय, बाकी कोणताच हेतू नाही याच्या मागं आमचा. बस करमणूक म्हणून आम्ही असं खेळतोय, बाकी काहीच नाही.
मग?
आता ही सांगू राहिली बरं का, पाहू आता येईल किती आठवत.
आणि ना असं एक्का एक्का जर तुझ्याकडे एक्का निघला ना तर इथे एक्का ठेवायचा. त्याच्यामध्ये जर दुर्री निघली ना दुर्री ठेवायची, तिरी निघली तर तिरी ठेवायची. असं जर नाही निघलं तर पुढं पास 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 करत जायचं
जोकर ठेवला चालू.
हे खेळलोय आपण जसं.
आणि एक पान काढून असं ठेवायचं. खेळलो असेल मागच्या वेळेस कदाचित.
ही काही बोलली ती पोरगी. उलटा आहे, वरचा ठेवायचा खालचा नाही. हिच्या पद्धतीनंच खेळू राहिली.
हिला माहिती ना ते, म्हणून ही तेव्हा तेव्हा करू राहिली.
उलटा नाही ठेवते. ए तिथे कुठे आहे?
आंधळे, अगं तो बदाम आहे, तू चौकट.
ते किलवर होत आणि याचं बदाम होत.
अगं पण इथं लाईनीत लावायचे ना, इथं नाही लावले तर चालताय ना.
इथं चालत, इथं नाही चालत. ठेव इथं.
म्हणजे इथं बदामच लावायचे का?
हा हा ठेवतो
हिचा
ते पोरग सगळ्यात मध्ये चिटिंग करणार आहे.
तिथे कस काय
जो गेम सांगितला होता तो तर काही पूर्ण झाला नाही. या पोराने लई चिटिंग केली त्याच्यात. आता आम्ही परत हात हात खेळतोय. ते संजना तुला व्हिडिओ कॉल येते. पोरगा नाही इतकं चिटिंग करायला. आम्ही दर तिसऱ्या डावाला आहे ना आमचा गेम बदलून टाकू राहिलो.
आवाज
आणि दादा आत्ताच आलाय, त्याला सुट्टी नव्हती 3-4 दिवस. नाही सुट्टी होती पण एकच दिवस होती. तर तो आत्ताच आलाय आणि बायकोला मेसेज करतोय की पोहोचलो. आमच्यासोबत काय जाऊन बोला ना, पहिलं बायकोला इम्पॉर्टन्स आहे बुवा आता. अरे वर तर पाय बाबा.
चहा डोसा
मी एवढं चांगलं बोलले पण हिने चव घालून दिली सगळी.
शंकरपाळे भिजू घातलेले त्याची
आणि त्याचा फेवरेट आयटम आहे चहा शंकरपाळे.
अरे एवढे सगळं.
तर शंकरपाळे भिजत घातली जोपर्यंत तो सांगत होता त्याच्या वाईफला की मी आलोय, मी पोहोचलोय.
बाबू? रोज मी नाही म्हणलो तरी बळच मारू द्यायची.
त्याच्या होणाऱ्या वाईफला.
हो, होणाऱ्या वाईफला.
हा पार्ट कट करून टाका तुम्ही.
ये कट किया जाय.
अहो रोज मी नाही म्हणलो तरी मला बळच लॉग मध्ये घ्या.
तुझं कट केलेलं आहे ना.
आज तर माझ्याकडे पाहिजे ना बी.
तू सेलिब्रिटी नाही का? चला मस्त फ्रेश वगैरे झालोय आणि आता घरी काय कोणी नाही आहे, बाई एकटीच आहे स्वयंपाकाला. काकी नाशिकला गेले, काकी येत आहे आता, तर त्या येईपर्यंत आम्ही जरा स्वयंपाकाची थोडीशी तयारी करतो, भेंडी वगैरे चिरून ठेवतो. संजना मला भेंडी पुसून देतील, मी चिरणार आहे.
मी वाळत घातली, मी पुसणार नाही.
बाय.
Bye bye.
आणि हिचं कंबर दुखतंय आता, एक भेंडी काय कमरेने नाही चिरायची बाई आपल्याला,
मेरी जबान काफी है.
चिरायला ना जंतर आहे ना ग तेवढी, त्याच्यामुळं
येस.
वाळू नाही घालायची ती, पुसून दे मला.
देते ना पुसून, थोडी सुकली तर पाहिजे.
मग उन्हात वाळू घालायची. शिळ्या चपात्याने काही काळे झालेली केळी ते गाईला द्यायचे होते, तर या संजनांनी बाईला सांगितलं का इकडं आणून ठेव, हिनं देवा पुढं नेऊन ठेवले.
तो कसा लय मोठा सुद्धा उडीत येत असा. अहो आम्ही लय हुशार हुशार.
पुढे नाही ठेवल्या. बाई म्हटली का चपात्या आणि केळं एकत्र ठेव. मी चपातीवर केळं ठेवले फक्त.
मग
काल पाहिलं ना तुम्ही?
देवा पुढेच होते केळं.
तिथं देवा
काल पाहिलं ना तिनं तिच्या.
काकीच्या आता मेहंदी राहिली होती दिवाळीची, आता मेहंदी काढते. जेव्हा जेव्हा काकी आता जर कोण असला ना मेहंदी काढूनच घेते, कारण त्यांना मी मेहंदी काढायला आवडते.
आणि त्याच्यात तुझ्या हाताची जास्त आवडते.
हा म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेस सुद्धा नाही यांनी सगळ्यांनी, तुम्ही नव्हती का? हा तुम्ही काढली होती का नाही?
मी काय.
हा हिनी सोनूनी म्हणजे माई मेहंदी सोडून आधी यांच्या मेहंद्या काढून दिल्या होत्या.
गेली शिऱ्या गावाला फोन सरू सर.